नमस्कार, shri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण खूप आनंदात राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता मुलं चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, अभ्यासात लक्ष देत नाही. तर या सगळ्यासाठी मी तुम्हाला काय काही उपाय सांगणार आहे. काही सरस काही सरस्वती मातेचे आहे, अजून दोन तीन उपाय आहे, आवर्जून तुम्ही करा. पण त्याआधी बघा, मुलं चिडचिड का करतात किंवा हट्टी कसे होतात तर ते पाहूया आधी की हट्टीपणा का करायला सुरुवात करतात. तर बघा, मुलं जेव्हा छोटे असतात त्यावेळेला छोट्या छोट्या मुलांना आईला सवय असते की अरे ते करू नको, अरे ते घेऊ नको, घेऊ नको. म्हणजे एखादी गोष्ट आपण जर नाही म्हटलं ना की ते मुलं तीच त्यांना लागत असते. आणि मग त्यामुळे काय होतं की आपण नाही नाही म्हणणार आणि त्यांना पाहिजेच असते आणि आपण सुरुवातीला नाही म्हणणार आणि नंतर आपण ती त्यांना देतो. फायनली जेव्हा ते रडायला लागतील तेव्हा आपण त्यांना देतो. तर तुम्हाला तेव्हाच काळजी घ्यायची आहे की तुम्हाला द्यायची ना ती गोष्ट तर तुम्ही पहिल्यांदाच द्या, त्यांना रडायला लावू नका, पहिल्यांदाच द्या. नाहीतर मग एकदा जर नाही बोलले ना तर शेवटपर्यंत नाहीच बोला, मग त्यांना द्यायची नाही, अशी तुम्ही सवय लावा. कारण काय होतं ना, एकदा तू एकदा ते रडल्यानंतर त्यांना वस्तू भेटली ना की त्यांना वाटतं की हां आपल्याला रडलं की वस्तू भेटते, आणि त्यामुळं मग त्यांचा हट्टीपणा वाढत जातो आणि मग त्यांना कुठली गोष्ट हवी असेल तर की ते रडून रडून काहूर करतात आणि मग आपल्याला ती वस्तू त्यांना द्यावीच लागते. म्हणून त्यांना ही गोष्ट असं वाटू देऊ नका की आपल्याला रडल्यावर ही गोष्ट भेटते. रडल्यावर तर आवर्जून तुम्ही देऊच नका त्यांना गोष्ट. झालं हे पहिल्यांदा. दुसरं म्हणजे बघा, मुलांना संस्कार करताना आई वडील जास्त कारणीभूत असतो. तर ते बघा कसे, आता कोणत्या घरांमध्ये भांडण होत नाही, सगळ्या घरांमध्ये नवरा बायकोचे, पती पत्नीचे भांडण होतात. काही घरांमध्ये उलटसुलट बोललं जातं, उद्धट बोललं जातं किंवा काही वाईट शब्द वापरले जातात आणि तेच मुलांमध्ये अनुकरण क्षमता खूप जास्त असते, ते खूप लवकर अनुकरण करतात कोणत्याही गोष्टीचं. त्यामुळे जेव्हा मुलांसमोर भांडण जर होत असेल तर तुम्ही या गोष्टी जास्त करून टाळा. भले त्यांनी तुमच्यासमोर काही बोलले नाही, परंतु ते बाहेर गेल्यानंतर काय बोलतात काय नाही हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांच्यावर संस्कार घडावे यासाठी तरी तुम्ही जेव्हा भांडण होतील मुलांसमोर आवर्जून बोलण्याचं टाळा, अशा गोष्टी तरी करायचं टाळा. बघा, मुलांना घरातच असे संस्कार द्या किंवा घरातच असं वातावरण ठेवा, तितकं पॉझिटिव्ह वातावरण ठेवा की ते बाहेर गेल्यानंतर बाहेर जरी त्यांना कोणाशी वाईट मित्र, वाईट गोष्टींबरोबर जरी संग वाईट संगत, वाईट मित्र जरी आले तरी त्यांना ती गोष्ट करायची इच्छा होणार नाही, त्यांचं मन ती गोष्ट करण्याची धजावणार नाही. कारण आपले संस्कार हे नाही, आपण त्यातलं नाही आहे, ही गोष्ट त्यांच्या मनावर बिंबवा.
ते कधीच वाईट मार्गालाही जाणार नाही आणि वाईट गोष्टीही करणार नाही. आता त्यानंतर बघा, तर पुढची गोष्ट म्हणजे त्यांना थोडंसं देवदेव करा. देवदेव म्हणजे खूप असं नाही, पण सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवाच्या पाया पडायला सांगा किंवा अशा काही गोष्टी आहेत की त्यांना मुजरा करायला शिकवा. अशा काही गोष्टी शिकवा की जेणेकरून त्यांना चांगलं वाईट कळेल किंवा देवाचाही आशीर्वाद आपल्या मुलांच्या पाठीशी राहतो. आप रोज त्यांना आंघोळ झाल्यानंतर दर्शन घ्यायला लावा. आता माझा मुलगा आहे, तो भले मी त्याला सांगतही नाही की मुजरा कर वगैरे, परंतु जेव्हा जेव्हा मी मुजरा करायला लागेल त्यावेळेस तो स्वतःहून येतो आणि मुजरा करतो. बघा, बघतोय तो, हसतोय माझ्याकडं. खरंच तो म्हणजे त्याला म्हणायची गरजसुद्धा पडत नाही की मुजरा कर म्हणून. जेव्हा जेव्हा मी मुजरा करत असते तेव्हा तो कुठे दुसऱ्या रूममधनं पण असेल ना, तो आपण जेव्हा स्वामी नामाचा जयघोष करतो त्यावेळेस मी मोठ्याने बोलत असते, त्यावेळेस त्याने ऐकलं की तो जिथं असेल तिथून पळत येतो मुजरा करण्यासाठी. बघा, यामुळे काय होतं, मुलांवर संस्कार होतात आणि मुलांना ना या वाईट गोष्टी करण्याचा, वाईट गोष्टी बोलण्याचं किंवा बाहेर जरी कोणाची अशी कोणी अशी फ्रेंड सर्कलमध्ये असं कोणी जर आलं तर त्यांची इच्छा पण होत नाही की आपण असे वाईट गोष्टी करावं. त्यांना माहीत असतं की आपले आईवडील कसे आहेत आणि आपण कसं राहिलं पाहिजे, या गोष्टीची त्यांना जाणीव होते. आता दुसरी गोष्ट म्हणजे परिस्थिती. परिस्थितीची जाणीव मुलांना करून दिली पाहिजे. भले आपण सगळं त्यांना घेऊन देऊ शकतो, परंतु जर का आपण पाच गोष्टी त्यांनी मागितल्या त्यातल्या दोन गोष्टी द्या, तीन गोष्टी देऊ नका. त्यांना कळू द्या की आपले सुद्धा पैशाचे प्रॉब्लेम आहेत, आपले भले तुमच्याकडे आहेत पैसे, पण तरीही त्यांना गोष्टी कळू द्या. त्यांनी जर पाच गोष्टी मागितल्या, पाचही तुम्ही त्यांना दरवेळेला पाहिजे म्हणजे बोललं की हातात, बोललं की हातात, मागितलं की हातात, असं जर केलं तर त्यांना त्या परिस्थितीची पण किंमत राहत नाही, परिस्थितीची की पैशांची किंमत राहत नाही आणि आईवडिलांची सुद्धा किंमत राहत नाही. कारण भले बघा त्यांना जर कधीतरी कुठली तरी गोष्ट म्हणजे बघा त्यांना अशी कधीतरीच अशी गोष्टी जर भेटल्या तर त्यांना जास्त आनंद होईल. पण जर का तुम्ही सारखंच त्यांना देत राहिले, त्यांना तुम्ही कधी नंतर कितीही मोठी गोष्ट आणली त्यांना त्याचं काहीच वाटणार नाही. आणि म्हणूनच त्यांना परिस्थितीची जाणीव होऊ द्या, पैशाची जाणीव होऊ द्या आणि ही असणं खूप महत्त्वाचं आहे. जर परिस्थितीची आणि पैशाची जाणीव असेल ना तर तो मुलगा कधीही वाईट मार्गाला किंवा वाईट ह्याला जात नाही. तर बघा, या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. आता मुलांच्या चिडचिडेपणावर आपण काही उपाय पाहूयात. अगदी साधे सोपे आहे पण खूप प्रभावी असे उपाय आहेत. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर मोरपीस. मोरपीस हे शांततेचं प्रतीक आहे. मुलांची चिडचिडपणा होऊ नये, त्यांचं डोकं शांत राहावं यासाठी त्यांच्या अभ्यासाच्या रूममध्ये किंवा त्यांचं स्टडी टेबल असेल तिथे त्यांनी तुम्ही मोरपीस लावा. एक लावा, दोन लावा, तीन लावा, तुम्हाला हवे तेवढे लावा, पण मोरपीस अवश्य लावा. त्याच्यामुळे त्यांचं डोकं शांत राहील, त्यांची चिडचिड कमी होईल. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, हा दुसरा उपाय भगवान महादेवांचा आहे. तर महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला म्हणजे तुमच्या मुलाला महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करायला लावायचं आणि ते जल तुम्ही जर मंदिरात जाऊ शकत असाल तर ठीक आहे, मंदिरात जाऊन तुम्ही जल अर्पण करायचं आणि ते ते पाणी परत लोट्यामध्ये घ्यायचं. तुमचा जो तांब्या असतो त्याच्यामध्ये जे महादेवाच्या पिंडीवर वाहून गेलेलं जे पाणी येतं तर ते घ्यायचं आणि घरी आल्यानंतर त्यांना ते पाणी त्याच्या आंघोळीच्या मुलाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, त्याने त्यांना मुलाला आंघोळ घालायची. अशा प्रकारे हे करायचं आहे. त्यामुळे मुलांचा चिडचिडेपणा अगदी शांत होतील, मुलं हट्टीपणा कमी होईल. हा उपाय प्रदीप मिश्राजींचा आहे, नक्की करून पहा आणि प्रभावी आहे. तर आता तिसरा तिसरा उपाय म्हणजे तर सरस्वती मातेचा उपाय आहे. तर सरस्वती मातेचा कोणता? बघा, पाण्यामध्ये खूप शक्ती असते. पाण्यामध्ये आपल्याला पाहिजे ती गोष्ट आपण पाण्यामधून करून घेऊ शकतो. तर आता तिसरा म्हणजे तिसरा उपाय म्हणजे सरस्वतीचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला एक भरलेला ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये तुम्हाला सरस्वतीचा बीज मंत्र म्हणायचा आहे. तर तो कोणता? एम. बघा, इथं स्क्रीनवर फ्लॅश होत असेल तर तुम्हाला सरस्वतीचा बीज मंत्र एम, तुम्हाला त्या ग्लास जो पाणी आहे भरलेला ग्लास, तर त्या पाण्यावर तुम्हाला एम लिहायचा आहे. म्हणजे तुमचं बोटाचा स्पर्श आहे ना, बोटाचा स्पर्श त्या पाण्यावर झाला पाहिजे. एकदम असा आतमध्ये बोट बुडवू नका, वरच्या वर जसा तुम्ही पेन्सिलनी वहीवर लिहिताय त्या प्रकारे तुम्हाला एम लिहायचं आहे, असं एम लिहायचं आहे. तर अशा प्रकारे एम लिहून तुम्हाला तो ग्लास आपल्या देवघरात ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या स्वामींपुढे, तुमचे देवता असतील त्यांच्या पुढे ठेवायचा आहे. आणि तुम्हाला तारक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, एकदा म्हटलं तरी चालेल. तर मग आणि मग ते तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला चार पाच वाक्य मुलाबद्दल चांगले म्हणजे पॉझिटिव्ह बोलायचे आहे. मुलगा एकदम शांत झालेला आहे, तो आता चिडचिडेपणा करत नाही, तो अभ्यासातही खूप हुशार झाला आहे, तो अभ्यास खूप चांगला करत आहे, तो सगळ्या गोष्टी ऐकत आहे, तो हट्टीपणा करत नाही आहे. या अशा चार पाच वाक्य तुम्ही बोलायचे त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह आणि त्याला ते पाणी प्यायला द्यायचं आहे. असं तुम्ही एकवीस दिवस करा, एक महिना करा, तुम्ही जितकं कराल ना तुम्ही याचा इतका पॉझिटिव्ह फरक आहे ना तुमच्या मुलांमध्ये, म्हणजे एक महिन्यापूर्वीचा आणि एक महिन्यानंतर, म्हणजे तुम्ही अकरा दिवसापासून सुरू, पहिले अकरा दिवसातच तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला भेटेल. नंतर तुम्ही कंटिन्यू करा, थोडे दिवस कराच, याचा खूप छान प्रभावी प्रभाव आहे या या मंत्राचा. हा जो सरस्वती बीज मंत्र आहे हा मुलांसाठी प्रभावी असा उपाय आहे. बघा, तुम्ही नक्की करून पहा. अशी ही सेवा आहे.
नक्की करून पहा आपल्या मुलांसाठी, त्यांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा कमी नक्की होईल. चला तर मग आजच्या पुरती एवढीच माहिती होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shri Swami samarth. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.